नमस्कार. सातारा जिल्ह्यातील नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकींचा आता अंतिम टप्पा सुरू होत आहे. प्रचाराची रणधुमाळी दोन दिवसात संपणार आहे. परवा मतदान होणार आहे. जावळी तालुक्यातील Medha या नगरपंचायतीचं राजकीय विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप, दत्ता पवार आणि सादिकभाई सय्यद. सर्वांचं तुमचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. काय नक्की राजकीय गणित असतील Medha नगरपंचायतीच्या संदर्भातली?
वास्तविक पाहता जावली तालुक्यातील सर्वात महत्त्वाचे केंद्र म्हणून Medha नगरीकडे पाहिले जाते. या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालय असल्यामुळं संपूर्ण जावली तालुक्याचं लक्ष असतं. आपण पाहिलं की पूर्वी Medha ग्रामपंचायत होती, आता तिचे रूपांतर नगरपंचायतीमध्ये झालेले आहे. सतरा प्रभागामध्ये सतरा उमेदवार म्हणजे नगरसेवक होणारे, अनेक नगराध्यक्ष, आणि या निवडणुकीमध्ये काही बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि काही आता स्वतःचं मत आजमावतात. विशेषतः तिरंगी चौरंगी लढत होत आहे. मुळात प्रश्न असा आहे की जर जा मेढ्याचा विकास जर झाला असेल तर खऱ्या अर्थानं बिनविरोध निवड झाली पाहिजे. कारण ज्या लोकांना खात्री आहे मतदारांना की बाबा आपला विकास झालेला आहे आणि पुढं कंटिन्यू विकास करायचा असेल तर ती निवडणूक बिनविरोध झाली पाहिजे. पण या ठिकाणी महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्येच तिकीट वाटपाबाबत जे मतभेद होते ते पुन्हा चव्हाट्यावर आलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर महायुतीमधले शिवसेना असेल, भाजप असेल, आज त्यांनी टोकाची टीका केलेली आहे, व्यक्तिगत टीका टिप्पणी झालेली आहे की वाळू, सिमेंट, ठेकेदार हे जे निर्माण झालेले आहेत आणि यातून मग कुणाला किती जास्त कमिशन येते इथे. दुसरी गोष्ट एम I D सीचा प्रश्न निर्माण केलेला आहे. त्याला सडेतोड उत्तर देताना की ज्या नेत्यांनी तुम्हाला पाठवले त्या नेत्याच्या तालुक्यात एम I D C झालं पाहिजे. ह्याचा अर्थ असा आहे की की तुमच्या चुका काढणे आणि त्यांनी बी तुमच्या चुका काढणे बरोबर काय आहे हे आता अद्याप कुणी सांगितलेलं नाही.
नाही, पण याच्यामध्ये सध्याचं राजकीय बलाबल पाहता नक्की काय राजकीय परिस्थिती राहील Medha नगरपंचायतीची?
मला तर एक नक्की वाटते महायुती पुन्हा एकत्र येईल, त्याचे चार ह्याचे पाच आणि पुन्हा ते सत्ता स्थापन करतील. कारण राजकारणामध्ये सर्व मतभेद किती जरी टोकाचे असतील तर सत्तेसाठी दोन्ही बी एकत्र येतात. ह्याच्यामध्ये गळचेपी होणार आहे ते अपक्षांची गळचेपी होणार, आणि जर अपक्ष जर जास्त प्रमाणात निवडून आले तर ती बॅलन्सिंग पॉवर म्हणून ते इकडे बी जाऊ शकतात आणि तिकडे जाऊ शकतात.
थोडक्यात म्हणजे तुमचं मत असं की त्रिशंकू नगरपालिका होईल असं वाटतंय तुम्हाला?
शंभर टक्के त्रिशंकू होणार आहे.
तर या Medha नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये साधारणपणे जर आपण बघितलं तर प्रस्थापित जे नेते आहेत, समजा दीपक पवार असतील, अमित कदम असतील, त्यानंतर त्याचप्रमाणे माजी आमदार सदाशिवभाऊ सपकाळ असतील, हे प्रस्थापित नेते निवडणुकीमध्ये कुठेही दिसत नाहीत. अशा वेळेला अंकुश कदमांच्या रूपानं जावळी तालुक्यामध्ये छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना शह देण्यासाठी अंकुश कदम या निवडणुकीत ताकदीनिशी उतरलेले आहेत. नक्की या निवडणुकीनंतर अंकुश कदमांच्या पक्षाचं आणि स्वतः अंकुश कदमांना काय स्पेस राहील जावळी तालुक्यामध्ये?
अंकुश कदम हे नवखे आहेत, ते नवी मुंबई मुंबई येथे काम करतात शिवसेनेमध्ये, एकनाथ शिंदे गटामध्ये. मात्र ते मायभूमीमध्ये आता त्यांचं स्वतःचं एक मत आजमावत आहेत. आपण पाहिलं तर अमित कदम आज कुठेही दिसत नाहीत नगरपंचायत निवडणुकीमध्ये. त्यांनी विधानसभा नुकतीच लढवली होती उद्धव ठाकरे गटामधून. तर सदाशिव सपकाळ हे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत, पहिले आमदार राहिलेले आहेत पश्चिम महाराष्ट्रातले शिवसेनेचे. मात्र त्यांनाही शिवसेनेतून इथं पॅनल उभं करता आलं नाही. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष हे आपल्या जावळी तालुक्याचे आहेत शशिकांत शिंदे, त्यांनाही इथं उमेदवार उभे करता आले नाहीत. पण ती स्पेस आता अंकुश कदम यांनी भरून काढल्यासारखी दिसून येत आहे. आणि अंकुश कदम हे पूर्ण ताकदीने इथल्या नवतरुणांना सोबत घेऊन ज्येष्ठांना एक भयमुक्त वातावरण तयार करत आहेत. त्यांचं बोलणं आक्रमकपणे ते मांडत आहेत, मुद्दे युवकांना भावतील अशा पद्धतीने ते आपल्या स्वतःचं राजकारण इथं आजमावत आहेत. त्या पद्धतीने युवकांना आपल्याकडं, आपल्या पक्षाकडं, आपल्या स्वतःच्या नेतृत्वाकडं आकर्षित करत आहेत. त्यामुळे नक्कीच अंकुश कदम हे या जुन्या जाणत्या किंवा जे आता कुठेही दिसत नाही आहेत नेते, Medha नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये, रणकंदनमध्ये त्यांची सर्वांची स्पेस अंकुश कदम हे नक्कीच भरून काढत आहेत. पण मात्र त्यांनी नक्कीच इथल्या युवकांना एक भुरळ घातलेली आहे की मी काहीतरी करण्यासाठी आलो आहे तुमच्यासाठी आणि मला तुमच्याकडून भावनिक साथ देत आहेत की तुम्हाला तुमची मला साथ हवी. त्यामुळे नक्कीच अंकुश कदम यांनी स्पेस भरून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो प्रयत्न आता तीन तारखेला आपल्याला त्यांच्या येणाऱ्या सीट्स किती येत आहेत, मतदान किती घेत आहेत, त्यावर त्यांची पुढची राजकीय भवितव्य समजेल.
ते तीन तारखेला बरंचसं चित्र स्पष्ट होईल असं दत्ता पवारांचं मत आहे. सातारा जिल्हा हा आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. विद्यमान शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्षसुद्धा आमदार शशिकांत शिंदे हे सुद्धा जावळी तालुक्याचे सुपुत्र आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सध्या जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसची, शरद पवार गटाची किंवा अजित पवार गटाची, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची जावळी तालुक्यातील स्थिती ही फारच चिंतनीय आहे. नक्की काय झालं असेल की त्यामुळं शरद पवार गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेस ही तालुक्यामध्ये बॅकफूटवर गेलेली आहे?
शशिकांत शिंदे शशिकांत शिंदेची राष्ट्रवादी इथे का ह्याच्यामध्ये आली नाही? तर याचं प्रमुख कारण आहे की हा जो मेढा आहे, सातारा जावली विधानसभा मतदारसंघ, हा मतदारसंघ भाजपकडे आहे आणि भाजपचे विद्यमान आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले याचं या तालुक्याचं नेतृत्व गेली वीस वर्ष करत आहेत. म्हणजे चार टर्म ते आमदार आहेत आणि हे चार टर्म आमदारामध्ये कार्यकाळामध्ये खूप पुलाखालनं पाणी गेलं जावळी तालुक्यामध्ये.
बरोबर.
जी नेतृत्व एक काळी सूर्योदयाला गेली होती ती आज लयाला गेलेली आहे. राज्यामध्ये स्थित्यंतर झाली, स्थित्यंतरामध्ये पूर्ण सत्ता बदलल्या, नवीन राजकीय पक्षांनी ते युत्या करून सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला नेल्या. पण याच काळामध्ये शशिकांत शिंदे हे कोरेगावला होते आणि कोरेगावला असताना त्यांनी कुठलाही हस्तक्षेप हा जावलीमध्ये केला नाही, हे एक प्रमुख कारण आहे आणि त्यामुळे त्यांचा गट इथं शिल्लक राहिला नाही. जर ते कोरेगावचं नेतृत्व करत असताना जावलीतला आपला गट जर शाबूत ठेवण्यासाठी किंवा त्याचा बुरुज ठाव सा शाबूत ठेवण्यासाठी जर त्यांनी तशी तत्पर यंत्रणा ठेवली असती तर आज निश्चितच त्यांना या मतदारसंघामध्ये जा मेढा पंच नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये त्यांना एवढी हतबल परिस्थिती निर्माण झाली नसती. तरी शरद पवारांचं ते नेतृत्व करतात. शरद पवार म्हणजे महाराष्ट्राचं असं नेतृत्व आहे की जिथं संपतं तिथं शरद पवारांचं राजकारण चालू होतं, हेही लक्षात घेतलं पाहिजे.
चालू होतं,
त्यामुळं मला असं वाटतं की मेढा नगरपंचायतला शशिकांत शिंदेंचं जरी प्राबल्य इथं कमी असलं तरी त्यांच्या दिलेल्या सीट्स या चार ते पाच आहेत. त्या सीट्स त्यांना निवडून आणण्यासाठी ते एडीचोटीची ताकद लावतात. त्यांनी शिवसेनेशी युती केली, का केली तर त्यांना भाजपला विरोध करायचा. आज भाजपचे विद्यमान जे आमदार आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना प्रमुख त्यांचा विरोध आहे आणि याच एका निर्णयामुळे, एकाच विचारामुळे त्यांनी शिवसेनेशी युती केली आणि स्वतःचे चार उमेदवार इथं त्यांनी दिलेले आहेत.
अच्छा,
आता विषय असा राहतो की त्यांना इथं किती प्रतिसाद मिळेल, काय मिळेल हा विषय निवडणुकीमध्ये त्यांचे दिलेले उमेदवार किती मतं घेत आहेत, कशा पद्धतीने निवडून येत आहेत, त्याच्यावर त्याचा पुढचे समीकरण राहणार आहेत. मात्र एक मी निश्चित निश्चित सांगू शकतो की एक काळचा असलेला राष्ट्रवादीचा बालेकिल्ला जो मेढा ओळखला जायचा राष्ट्रवादीचा, हा पूर्णपणे शिवेंद्रराजेंनी वीस वर्षामध्ये पूर्णपणे संपून टाकला आणि स्वतःची एक मजबूत यंत्रणा या मेढा नगरपंचायतच्या नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये कार्यरत ठेवलेली आहे.
कार्यरत केलेले. गेल्या पंधरा वर्षामध्ये सबकुछ शिवेंद्रसिंहराजे भोसले असं जावळी तालुक्याचं हे झालेलं आहे. तर याच्यामध्ये सध्याची जी परिस्थिती राजकीय बघितली तर नक्की निकाल कुणाच्या बाजूने लागेल?
निवडणुका म्हटलं की सर्व मतदारांच्या हातात असतं आणि मेढा नगरीचे मतदार किंवा कार्यकर्ते असतील ते निष्ठावंत आहेत. ते निष्ठावंत एवढे आहेत की कुठलाही सत्ताधारी पक्ष आला तर त्यांची जी निष्ठा राखून राहतात ते. उद्या एम आय एमची जर सत्ता आली तर हेच कार्यकर्ते तुम्हाला एम आय एममध्ये दिसतील. त्यामुळं आता यांनी जे सांगितलं आहे हे खरोखर आहे की वीस वर्ष शिवेंद्र बाबांनी इथं लक्ष केंद्रित करून स्वतःचा बालेकिल्ला तयार केलेला आहे. बालेकिल्ला तयार करण्यासाठी एक रेडीमेड साचा मिळतो. म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव साली जे सदाभाऊ बरोबर होते ते आमदार शशिकांत शिंदेबरोबर होते, तेच आमदार जी जी कदमांबरोबर होते, तेच आता शिवेंद्र बाबांबरोबर.
हे कार्यकर्ते तेच राहिले, नेतृत्व बदलत गेलं.
ते ते काही नाही, तो साच्यामध्ये फक्त चिखल टाकायचा आणि मूर्ती तयार करायची.
अच्छा,
इथं कुणीही स्वयंभू नाही.
कुणीही स्वयंभू असं नेतृत्व उभं राहिलेलं आहे. आमच्या माहितीप्रमाणे आम्ही ज्यावेळी होतो त्यावेळी जी जी कदमांचा गट होता, भि भिकूदाजी भिलारे गुरुजींचा गट होता, लालसिंग काकाचा गट होता, साहेबराव पवारांचा गट होता. आज सर्व गट नामशेष झालेले आहेत आणि आता एकच सबकुछ शिवेंद्र बाबा ही तर सत्य आहे. अंकुश कदमसारख्या नव्या दमाचा जो नेता आलेला आहे, खरोखर ते कौतुकस्पद आहे. असं असतं की एखाद्या प्रस्थापित व्यवस्थेविरुद्ध लढायला निघालेल्या माणसाला खरं आपण ताकद दिली पाहिजे, कारण काय नाही असं ना, जावळीच्या प्रगतीसाठी तर लढ लढतात. त्यांनी जी एक वातावरण निर्मिती केली आणि त्यांनी एक सांगितलं की भूमिपुत्र बी आवाज उठवू शकतो.
पंधरा वर्षामध्ये छत्रपती शिवेंद्र सिंहराजेंनी मेढा नगरीसाठी भरघोस असा निधी दिलेला आहे, त्यामुळे ही निवडणूक त्यांना अवघड जाऊ नये असं वाटतंय. तुम्हाला काय वाटतं?
एक चार दिवसापूर्वी येणारं निधी दिल्यामुळे चार दिवसावर येणारं पाणी आता दोन दिवसावर यायला लागलेलं आहे. आणखीन भरघोस निधी दिला तर मध्ये एक तासानं पाणी मिळेल, हे तर वास्तव होत आहे.
अच्छा,
दुसरी गोष्ट स्मशानभूमीचा प्रश्न आहे. तिसरी गोष्ट उशाला धरण आहे पण प्यायला पाणी नाही. आज मेढा नगरी महाबळेश्वरला जाणार रस्ता आहे, कितीतरी पर्यटन इथं वाढले असते, पर्यटन पाणी लोकांना मिळत नाही. आज या ठिकाणी आपण जर बघितलं संपूर्ण जावली तालुका दारूबंदीमुक्त तालुका म्हणून गौरव झाला, लोकांना अभिमान वाटला, लोकांनी जागा घेतल्या, दुकानं थाटली. आज असं आहे की शेंगदाण्याच्या पुड्या कुणाच्या दुकानात भेटतात तर व्यसनमुक्तीच्या कार्यकर्त्याच्या दुकानात भेटतात. एवढी बेफाम, म्हणजे हा चेष्टेचा विषय नाही पण आत्मचिंतन करण्यासारखा विषय आहे.
आत्मचिंतन करण्यासारखा विषय आहे. दत्ता पवार, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की मागच्या नगरपंचायतीच्या नि निवडणुकीमध्ये मेढा नगरपालिकेसाठी साधारणपणे शिवसेनेला कुठलंही नेतृत्व नसताना सुद्धा त्यांनी सहा उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून आणले होते. यावेळी तर खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याच पद्धतीने शंभूराज देसाई हे अंकुश कदमांच्या सोबत त्यांना नेतृत्व म्हणून उभे उभे आहेत. अशा परिस्थितीत काय चित्र होईल मेढा नगरपंचायतीचं?
सध्या मेढा नगरपंचायतीची निवडणूक ही शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी प्रतिष्ठेची केलेली आहे, कारण ते स्वतः बांधकाम मंत्री म्हणून राज्यात राज्य मंत्रिमंडळामध्ये काम करत आहेत. मात्र त्याचबरोबर ही प्रतिष्ठेची शिवसेनेने देखील केलेली आहे. शंभूराज देसाईंचं वैयक्तिक लक्ष दिसतंय नगरपंचायतीच्या निवडणुकीवर, त्याचबरोबर एकनाथ शिंदे देखील सातत्याने यांच्याकडून आढावा घेऊन मेढा नगरपंचायतीला त्यांनी देखील प्रतिष्ठेची निवडणूक केलेली आहे. गत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शिवसेनेला लीडर नसताना एकनाथ ओंबळे हे एकच सहसंपर्क प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली गेली. पण मूळ शिवसैनिकांचा जो इथला गट आहे तो इतका स्ट्रॉंग होता की त्यामुळं लीडर नसताना देखील सहा नगरसेवक गत पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मेढा नगरपंचायतीमध्ये शिवसेनेनं धाडले होते. तर आता त्यांना लीडर भेटलेलं आहे, त्यामुळं लीडर भेटल्यामुळं शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या गटामध्ये सुद्धा थोडीशी हलचल निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळं आता ह्या दोन्ही नेत्यांच्या परा पाठी पाठिंब्यावर एकनाथ शिंदे साहेब आणि शंभूराज देसाई पालकमंत्री यांच्या पाठिंब्यावर शिवसेना ही वेगानं काम करते. त्यांच्या गनिमी काव्याच्या पद्धती असतील निवडणुकीतल्या त्या वापरत आहे. त्यांनी त्यांनी देखील तुल्यबळ उमेदवार उभे केल्यामुळं त्यांच्याकडे सुद्धा यशाचा एक कुठंतरी आशेचा किरण आहे आणि तो आता आशेचा किरण आपल्याला या तीन तारखेला दिसून येईल. मात्र शिवेंद्रसिंह राजे भोसले गट देखील तेवढाच जोमाने काम करत असल्यामुळं शिवसेना आणि शिवेंद्रराजे भोसले भाजप गट यांच्यामध्ये ही तुल्यबळ लढत होईल.
नक्कीच काही दिवसापूर्वी भाजपसाठी एकतर्फी वाटणारी ही निवडणूक अंकुश कदमांच्या एंट्रीनं आता अतिशय चुरशीची झालेली आहे. या सगळ्यामध्ये मेढ्याचे स्थानिक प्रश्न काय आहेत की आठ वर्षापूर्वी ही नगरप म्हणजे ग्रामपंचायत होती आठ वर्षापूर्वी, त्यानंतर आठ वर्षामध्ये या ग्रा नगरप नगरपंचायतीमध्ये काय काय बदल झाले आणि इथं स्थानिक प्रश्न काय आहेत की ज्याच्या ज्या मुद्द्यावर ते निवडणुकीवर प्रभाव टाकू शकतात.
शिवेंद्रराजे भोसले हे तरुण आमदार आणि तरुण लोकनेतृत्व म्हणून ओळखलं जातं. त्यांची ब्लूप्रिंट आणि त्यांचा व्यासंग आणि त्यांचा दृष्टिकोन फार मोठा आहे. ते दोन तालुक्यांचं नेतृत्व करतात, एक तर सातारा आणि जावळी.
जावळी
तर सातारामध्ये नगरपालिका आहे, मग त्यांनी बहुआयामी असं व्यक्तिमत्व पुढं आणलं आणि त्यांनी खूप निर्णय चांगला घेतला की Medha नगरपंचायत काय केली, स्थापन केली. आता नगरपंचायत म्हणजे काय? नगरपंचायत या संज्ञेचा अर्थ असा आहे की तुम्ही ग्रामपंचायत म्हणजे ग्रामीण भागापासून नगराकडे विकसित होण्याचा मार्ग म्हणजे नगरपंचायत.
नगरपंचायत
आणि ही दूरदृष्टी कुणी ठेवली असेल तर फक्त आणि फक्त श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंनी. आज नगरपंचायत मेढामध्ये स्थापन झाली दोन हजार सोळाला. खूप साऱ्या अडचणी होत्या, त्यापैकी पहिली अडचण अशी होती की इथं कायमस्वरूपी रेग्युलर पाणी येण्यासाठी मेढ्याला तेरा गावचा पाणी पुरवठा स्कीम होती, ती ग्रामपंचायतच्या अखत्यारीमध्ये भणंगला चालू होती. ती स्कीम महाराजांनी टोटली स्टॉप करून मेढ्याला आत्ता चोवीस बाय सात पाणी चालू राहील. पंधरा कोटी रुपयाची जलजीवनची स्कीम आत्ता काय केलेली आहे, इम्प्लिमेंट केली.
मेढ्यामध्ये कार्यरत केली.
आणि या इम्प्लिमेंट करत असताना शिवेंद्रराजेंचा पुढचा दृष्टिकोन बघा की शिवेंद्रराजेंनी नुसतं पाण्याची पाईपलाईन टाकली नाही, रायझिंग मेन टाकली नाही, तर ते पाणी फिल्टर होऊन त्याच्यावर प्रक्रिया होऊन ते पाणी सुलभपणे आणि लोकांना स्वच्छ पाणी पिण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, पुढची पाऊल पुढचं पाऊल टाकलेलं आहे. आणि ती पंधरा कोटीची स्कीम आज आजही मेढ्यामध्ये कार्यरत आहे. आपण स्वतः डोळ्याने बघू शकता. आत्तापर्यंत त्याचं एस टी पी प्लॅन्टचं काम पूर्ण झालेलं आहे, आता रायझिंग मेनचं काम चालू आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे अंतर्गत रस्ते आहेत ते कॉन्क्रीटचे केले. तिसरा महत्त्वाचा जो पार्ट आहे म्हणजे त्यांच्या सौंदर्यवती बुद्धीला माझा सलाम आहे. का त्यांनी बघा, तुम्ही महाबळेश्वरकर सातारकर महाबळेश्वरकडे जाता, तुम्ही मेढ्याच्या परिसरात एंट्री केल्यानंतर आजही महाबळेश्वरी जनता म्हणते आम्हाला कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जातं असं वाटतं. जो काही रस्ता आहे पंढरपूर महाबळेश्वर आणि Medha इथून जाणारा हा रस्ता आहे, याच्या आपल्या Medha नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जाणारा जो रस्ता आहे हा सुशोभीकरण केला, आकर्षक विद्युत रोषणाई केली. आणि विद्युत रोषणाई करत असताना कुठल्याही साचेबद्ध पद्धतीने त्यांनी विद्युत रोषणाई केली नाही, ज्याच्यामध्ये ॲस्थेटिकल व्ह्यू आहे अशी त्यांनी काय केली, तिथं विद्युत जी काही रचना आहे ती करून घेतली. आणि तिसरा खूप महत्त्वपूर्ण मुद्दा की ज्याच्यामध्ये
जे जावळीची जी ऐतिहासिक ओळख आहे तिथंही त्याचं त्यांनी वापर केला किंवा जावळीला जी धार्मिक वारकरी परंपरा आहे त्याचाही त्यात त्यांनी प्रतिबिंब दाखवून दिलं.
प्रतिबिंब ठेवलं, हां, आणि ते करत असताना विविध असे त्यांनी मोनोमेंट ठेवले, कुठं ढोलकी ठेवली, कुठं तलवार ठेवली, बिजवा ठेवला. ही त्यांची त्यांनी सौंदर्य बुद्धी. इथं स्मशानभूमी नाही, स्मशानभूमी नाही. तुम्हाला मी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो इथं सगळ्या मित्रांना माझ्या, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंच्या महायुती सरकारने, ते सत्तेचे घटक आहेत आणि मंत्री आहेत, त्या महायुती सरकारनं मेढ्याच्या अत्याधुनिक स्मशानभूमीला अडीच कोटी रुपये दिले होते. पण दुर्भाग्याची गोष्ट, मेढ्याच्या नगरपंचायतला स्मशानभूमी, अद्ययावत स्मशानभूमी उभारण्यासाठी भूखंड नव्हता.
अच्छा अच्छा.
श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंच्या पाठीशी खूप लोक लागली होती की महाराज साहेब आपल्याला तो भूखंड मिळाला पाहिजे. वकूफ काय असतो प्रशासनामध्ये हे मेढावासियांनी बघितला. आज आपला जो मेढा आहे हा वेण्णा नदीच्या तीरावर वसलेला आहे, तीरावर वसलेलं एक शहर आहे आणि या शहराच्या बाजूला, त्या नदीच्या बाजूला आपल्याला ती स्मशानभूमी उभी करायची. तर भूखंड जो आहे हा एक एकरचा भूखंड श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंनी डी सी एम त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब होते यांच्या परवानगीतून तो चाळीस गुंठ्याचा एक एकरचा अत्याधुनिक स्मशानभूमीसाठी, जी स्मशानभूमी ही आपली कैलास स्मशानभूमी आहे माहुलीची, त्यामुळे म्हणजे विद्युत वाहिनी, तिथं विद्युत वाहिनी वापरली जाणार, तिथं घाट आणि प्रशस्त असा सगळ्या अंत्यविधी हिंदू समाजासाठी जो काही अंत्यविधी लागतात त्यासाठी प्रशस्त असा जागेचा प्रश्न कुणी सोडवला तर श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंनी.
सातारमध्ये.
हे ती चौथा महत्त्व प्रश्न तो सांगतो की जो कुणी आतापर्यंत त्यांच्या दूरदृष्टीकडे बघितलेला नाही. आज मेढा शहरीकरणाकडे नाही. मगाशीच मी म्हणलो की आज मेढ्याची जी काही मार्गस्थ क्रमक आहे तो चाललेला आहे नगरपंचायत शहराकडे, तर तिथं आहे महत्त्वाचा मूलभूत घनकचरा. आज मेढ्याला अद्याव अद्ययावत घनकचरा प्रकल्प मंजूर आहे आणि त्याची जागा आहे सोनगाव इथे. एक एकर जागा एक एकर जागा जिल्हाधिकारी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र दुडी यांनी ती सँक्शन केलेली आहे. तो फक्त फक्त पाठपुरावा होता श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंचा. आजही त्यांची पुढची दृष्टी आहे उद्यान विकसित करणे.
तर ठीक आहे, Medha नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं खूप काही चर्चा या पत्रकारांच्या माध्यमातून इथं झालेली आहे. आता शेवटचा प्रश्न एक आहे तुम्हा सर्वांसाठी की नक्की तीन तारखेचा कल हा कुणाच्या बाजूने राहील?
Medha नगरीमध्ये विजयी कोण होणार, तर ह्या Medha नगरीतला जो नातेसंबंध आहे एकमेकांशी आणि एकमेकांना एकाला डावललेलं आहे, ते डावललेले किती उपद्रवी मूल्य दाखवतोय याच्यावर बरंच निकाल लावा.
अच्छा.
आणि मला मा माझ्या असं आहे की पाच सहा ठिकाणी तर असं आहे की तीस चाळीसच्या फरकानं निवडणुका म्हणजे उमेदवार येतील.
आणि त्यातही असा एक विषय आहे की बऱ्याच भाजपच्या ज्येष्ठांना डावलून युवकांना संधी दिलेली आहे, त्याचाही काही परिणाम होणार या निवडणुकीवर?
नाही, तसा मेढ्यामध्ये भाजप फार स्ट्रॉंग नव्हता. आता हे कसं झालेलं आहे की नेत्याच्या नावानं लोकांना मतं मागतात, नेत्याच्या नावानं की नेत्याने हे केल्यामुळं मला मत द्या, पण तुमचं काहीतरी पाहिजे ना.
आज काही वेळेला असं झालं की तुम्ही उमेदवारी मागता, तुमचे पाच पन्नास तरी मतं पाहिजे का नेत्यांमुळे तुम्ही मतं मागताय?
थोडक्यात कल काय होईल? तीन तारखेचा कल काय होईल?
नाही, बाबांची सत्ता ना, संपूर्ण बाबांची सत्ता येईल. कारण त्यांच्या एका वाक्यातच त्यांनी सांगितलं निकाल साम दाम दंड भेद जे काय असेल ते रसद पुरवली जाईल आणि रसद म्हटलं की एक विषय संपला हो.
ठीक,
तसं पाहायला गेलं तर सा मेढा नगरपंचायतीमध्ये मेढाचा नागरिकांचा कल हा आत्तापर्यंत कोणत्याही राजकीय नेत्यांना किंवा कोणत्याही राजकीय राजकीय विश्लेषकांना घेता आला नाही. कारण इथल्या मतदारांचा ट्विस्ट असा आहे की मतदार हे नेमके कोणाकडे कल देतात हे अनेकदा निवडणुकांमधून स्पष्ट झालेलं आहे. एकाच बाजूला कल कधीही मेढा नगरवासियांनी दिलेला नाही आहे. आपण यापूर्वीच्या निवडणुका पाहिल्या, लोकसभा असेल, विधानसभा असेल, तर इथं सर्व पक्षांना जिवंत ठेवण्याचं काम येथील नागरिक मतदार करत असतात. त्यामुळं या नगरपंचायतीमध्ये नेमका कल कोणाकडे जाईल हे सांगणं आत्ता तर तसं सूचित योग्य वाटणार नाही. तरी देखील मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं पारडं बऱ्यापैकी जड दिसतंय. मात्र त्यांना काही प्रभागांमध्ये फटका देखील बसू शकतो. त्याच्यामध्ये मग त्यांचे ज्येष्ठ उमेदवार डावललेलाच असेल किंवा स्थानिक उमेदवार की जे भावकीचं राजकारण आहे त्या भावकीच्या राजकारणामधून सुद्धा त्यांना काही प्रभागांमध्ये फटका बसण्याची शक्यता आहे.
बसू शकतो.
त्याचबरोबर युवकांचा कल बऱ्याचपैकी भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांकडे बलाबल पद्धतीनं विभागलेला आहे. काही अंशी शिवसेनेचे काही नगरसेवक प्रभागांमध्ये पॉवरफुल दिसून येत आहे. त्यामुळं थोडीशी
मागच्यापेक्षा संख्या वाढणार काय शिवसेनेची?
सहा नगरसेवक मागच्या वेळेस होते, मात्र यावेळेस संख्या वाढू शकते. परंतु भाजपनं जर या दोन दिवसांमध्ये व्यवस्थितरित्या नियोजन केलं, मायक्रो प्लॅनिंग केलं तर ती संख्या घटू सुद्धा शकते. ते सर्वस्वी नेतृत्वावर जबाबदारी आहे, भाजपच्या नेतृत्वावर जबाबदारी आहे आणि संख्या घटू न देण्याची जबाबदारी ही शिवसेनेच्या नेतृत्वावर आहे.
अवलंबून
आता
दोन हजार सोळाला ज्यावेळेला मेढा नगरपंचायत स्थापन झाली त्यावेळेला हे तिन्ही म्हणजे शिवेंद्र सुद्धा त्या उमेदवारी ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये होते. आता काय झालेलं आहे, एक हाती अंमल हा फक्त फक्त आता श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंकडे. शत्रू समोरचा परवडला, आपल्याबरोबरचा नको, ही व्याख्या त्यांनी खोडून काढलेली. तुला लढायचं आहे तर समोर लढ, माझ्याबरोबर राहून लढायचं नाही, ही एक महत्त्वाची बाब आहे.
नाही,
आणि दुसरी गोष्ट, दोन हजार सोळाला शिवसेनेचं अस्तित्व नाकारता येत नाही. शिवसेना ही मेढ्यामध्ये खूप चंचू प्रवेश करू शकते असं माझं स्पष्ट मत राहील. मात्र निर्विवाद सत्ता ही श्रीमंत छत्रपती शिवेंद्र यांच्या माध्यमातून येणार. त्यामुळे मला वाटतं की सत्ता मिळवण्यासाठी जे काय करायला लागतंय ते सगळं केलं जाणार, भाजपच्या माध्यमातून केलं जाणार.
ते सगळं होणार.
आणि जिथं काही आत्ता मगाशी आमचे मित्र म्हणले की अंकुश बाबांनी एक आव्हान उभं केलेलं आहे, ते निश्चित आव्हान आहे. मात्र ते आव्हान उभं करत असताना विकासाचं राजकारण त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे, विकासाचं राजकारण त्यांनी बाजूला ठेवलेलं आहे, कॉम्पॅक्ट अटॅकमध्ये चाललेलं आहे.
जनतेला अटॅक नको आहे, जनतेला विकास पाहिजे, जनतेला आक्रमण नको आहे, जनतेला विकास पाहिजे. या माध्यमातून जर विचार केला तर निश्चितच काही चंचू प्रवेश शिवसेनेचा होणार. कारण दोन हजार सोळाला काय होतं, एक ती स्ट्रॅटर्जी होती सेनेची, ते सेनेचा थोडासा इथं प्रादुर्भाव आहे आणि आता पालकमंत्र्यांनी शिवसेनेला ताकद दिल्यामुळं त्याच्यामुळं हे चित्र खूप वेगळं झालेलं आहे.
राहणार.
पण निर्विवाद सत्ता ही शिवेंद्र यांची येणार.
ठीक आहे. तुम्हा सर्वांचंच मत आहे की निर्विवादपणे भाजपचा या ठिकाणी सत्ता प्रवेश होईल, मात्र त्याच पद्धतीनं सेनेचाही चंचू प्रवेश या ठिकाणी होईल आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसलाही या ठिकाणी कदाचित एका दुसऱ्या जागेवर यश मिळू शकतं असंही या निमित्तानं वाटतंय. ही निवडणूक अतिशय गाजत आहे. त्याला कारण असं आहे की जावळीचे दोन भूमिपुत्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष असलेले शशिकांत शिंदे हे दोन भूमिपुत्र या जावळी तालुक्यातले आहेत आणि त्याचबरोबर बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले हे या जावळी सातारात प्रतिनिधित्व करत असल्यामुळं या Medha नगरपंचायतीवर खूप लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. काय निकाल लागणार आहे हे तीन तारखेला समजेलच, कारण मतदार राजा हा शेवटी यांचं भवितव्य ठरवणार आहे. धन्यवाद.